ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वसार गावात निशांत वायले यांच्या घरी पाच दिवसीय गणपती बाप्पाचं आगमन झालं असून यंदा केदारनाथ मंडपातील नदीचा देखावा त्यांनी उभारलाय. त्यामुळे या देखाव्याची सर्वत्र चर्चा होतीये. मागील चार वर्षांपासून विविध सामाजिक विषयांवर वायले कुटुंब गणपती बाप्पासमोर देखावे उभारतायत. यंदा केदारनाथ मंडपातील नदी मंडप उभारले असून यात अनेक देवदेवतांचं दर्शन होत आहे. हा संपूर्ण देखावा इको फ्रेंडली असून अनेक दिवसांपासून निशांत वायले आणि त्यांचे मित्रपरिवार देखावा उभारण्यासाठी मेहनत घेत होते. येथील नंदी खास आकर्षण ठरत आहे.
सालाबादप्रमाणे आम्ही डेकोरेशन करतो आहे. यावर्षी ते गेल्या वर्षी केदारनाथला गेले होते, त्याच्यामुळे त्यांनी तिथं जे आपण मंदिराचा बाहेरचा भाग आणि आतला दर्शन भाग तो बघतो, पण हे नंदी मन मंडप तिथे आतमध्ये त्याच्यात सोन्याचा नंदी आहे ते आणि पाच पांडव, भगवान श्रीकृष्ण, कुंती माता आणि द्रौपदी माता या पण मूर्ती आहेत, पण त्या लोकांना सहजासहजी दाखवत दिसत नाही, पण ते त्यांनी बघितलं आणि ते इथं मांडण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याला माझा मुलगा निशांत यशवंत वायले आणि त्याला सहकार्य करतो मन्या कोलेकर, तर याही वर्षी त्या इथे चांगलं घडवून आणण्यात आलं. हे सर्व आमच्या बाबांच्या कृपेने म्हणजे बालयोगी सदानंद महाराज, तुंगारेश्वर पर्वत, वसई, पालघर यांच्या आशीर्वादाने हे आम्ही सगळं करतो.
गणपती बाप्पा मोरया. सालाबादप्रमाणे यावर्षी पण आम्ही गणपतीची स्थापना केलेली आहे. तीन चार वर्ष झाली आम्ही टी व्हीवर येतो आहे सध्या तुमच्या माध्यमातून आणि यावर्षी पण आम्ही ग गणपती स्थापन केला आहे. यावर्षी आम्ही केदारनाथचं मंदिरातल्या आतमधला जो नंदी मंडप आहे त्याच्यातला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या मंडपामध्ये जे आपल्याला फोटो दिसतात ते मंदिरातल्या बाहेरच्या आणि आतमध्ये गाभाऱ्यातले फोटो दिसतात, पण त्याच्या मध्यभागी जो सुवर्ण नंदी आहे त्याच्यातला आपल्याला बघायला मिळत नाही. आणि याच्यामध्ये पाच पांडव, माता द्रौपदी, माता कुंती, अजून पण काही मूर्ती आहेत, पण ते जागा थोडी कमी पडली, पण त्याच्यामुळं आम्हाला दाखवता नाही आलं प्रॉपर, पण आम्ही थोडक्यामध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न केला.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, वसार.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.